काळे साईडनी हे बघ, ही बुरशी.
महेश,
हां
तुम्ही 2-4 वर्ष टोमॅटो जरा लांब ठेवा आता.
नाही साहेब, आता पुढल्या वर्षी नाही, एक तांबट नाही लावणार.
नाही लावायचं.
आपण नाही लावणारच नाही.
3 वर्ष झाले KVK सांगते, दिल्लीची टीमने सांगितलं की तुम्ही व्हायरस हे टोमॅटो पीक थोडे दिवस स्टॉप ठेवा.
होणार. आता हे झाड एवढं तांबाट एवढं फ्रेश दिसते. आता हे सुद्धा हे कापलं का?
हा
आता याला कोणी म्हणा का काय झालंय का म्हणून बाहेर.
आतून आतून बघा, आतून
हं?
डिसमिस नाही करा आम्ही काही.
फार वाटोळ झाले काय ते.
ते नाही तांबट, ते नाही प्लास्टिक नाही.
हे बघ,
सुतळे कापून हातात घे ना.
नाही थांब ना, नको रे थांब.
आतून काळं आहे.
हे अशा तऱ्हेचं प्लॅस्टिक आहे.
हा.
ओतूर मंडळ कार्यक्षेत्रातून मंडळ कृषी अधिकारी ओतूर यांच्या मार्फत मी इथं रोकडी गावामध्ये टोमॅटो वरील प्लास्टिक या व्हायरसविषयी इथं पाहणी करायला आलेलो आहे. तर या परिसरातून मला बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन आले की साहेब असं असं या अशा प्रकारचा प्लास्टिकचा रोग या आपल्या टोमॅटो पिकावर आलेला आहे, तर तुम्ही येऊन एकदा पाहणी करून जावे. तर आज या प्लॉटला इथं भेट दिली असता समीर घोलप आहेत, महेश मुरादे आहेत आणि इतर परिसरातील शेतकऱ्यांची अशी बाग आम्ही पाहणी करतोय. तर खरोखरच टोमॅटोवर असं पूर्ण बाग पिवळं झालेलं आहे आणि हे पान बघा, हे पार हे आकसून गेलेलं आहे, याच्यावर व्हायरस दिसतंय. आणि टोमॅटोची आपण कापणी केली तर अशा प्रकारचे बुरशीजन्य आतमध्ये हे हे बुरशीसारखं हे दिसतंय, खराब केलेलं काळे काळे डाग दिसत आहेत. खरोखरच या परिसरामध्ये टोमॅटो बागेचं नुकसान आहे. याची पाहणी करून तसं आता वरिष्ठांना आम्ही आमच्या कळवू, तसेच शेतकऱ्यांना सुद्धा गायडन्स करू या संदर्भात आणि त्यांच्या मागणीनुसार त्यांना सर्व सहकार्य करू.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.